नमस्कार. आपण पांढरा चाफा, सोनचाफा आणि हिरवा चाफा पाहिला आहे. आता आज आपण चाफा प्रकारातीलच चाफा कुळातला कवठी चाफा करणार आहोत. बघा, हा पांढरा, हे दोन रंगात असतात, एक पांढरा आणि एक पिवळा. तर त्यापैकी आज आपण पांढरा करणार आहोत. दोन्ही सारखेच असतात. चला तर आपण सुरुवात करूया. आता पहिल्यांदा मी देठ करून घेणार आहे. देठासाठी साहित्य याच्यासाठी लागणारं बघा, पांढरा कागद, टिश्यू पेपर, हिरवा कागद आणि पिवळा करायचा असेल तर पिवळा कागद. आता पहिल्यांदा देठ करून घेऊया. देठासाठी दोन बाय आठचा कागद घेतलेला आहे, त्याला तिरपं वळवलेलं आहे. हे पहा, अशी पुंगळी तयार झाली. या पुंगळीला आता पुकेसर लावून घेणार आहे. त्याच्यासाठी दोन बाय अडीच घेतलेला आहे आणि त्याला याप्रमाणे जवळजवळ जवळजवळ असे कट दिलेले आहेत आणि नंतर प्रत्येक कटला याप्रमाणे तिरपं हे करून घेतलेलं आहे. आता आपला हा पुकेसर तयार झाला. हा पुकेसर याला लावून घेते म्हणजे आपली दांडी तयार झाली. बघा, हे पहा. आता मी एक पट्टी घेतलेली आहे पांढरी. बघा, सहा सहा सेंटीमीटरची अशी पट्टी घेतलेली आहे आणि त्याच्यावर खुणा केलेल्या आहेत चार आठ आणि नंतर त्याला घड्या घालून घेतलेल्या आहेत. आणि नंतर पहिल्या पाकळी घेत एक त्यातला एक तुकडा घेतला. हा तुकडा बघा, आता ह्याच्यात दोन्ही पाकळीचा दोन्ही बाजूचा आकार सारखा यायला पाहिजे म्हणून मध्ये दुमडून घेतलं आहे. पाकळीचा आकार काढला आहे बघा, ही कट केली, कट केलेली पाकळी. आता ह्या घड्यांवरती ही पाकळी ठेवलेली आहे, आकार काढून घेतला आहे आणि मग त्याला पाकळ्या कट केलेल्या आहेत. बघा, त्या आपल्या अशा पाकळ्या कट झाल्या आहेत. आता ह्या पाकळीला मध्ये मी कट देणार आहे. बघा, निम्म्यापेक्षा जास्त अंतरावर मध्ये कट देणार आहे. हे पहा, झालं. तर ही आपल्याला पाकळी तयार करून घ्यायची फुलासाठी. कवठी चाफाचं हे गोलाकार असतो, मग हा आपल्याला गोलाकार पाकळी करायची आहे. हे पहा, इथं गम लावून घेतला आणि याच्यावर तिरपी अशी ही पाकळी चिकटवून घेतली बघा. आणि हा भाग कापून टाकलाय. ह्या झाल्या आपल्या पाकळ्या तयार झाल्या बघा. अशा पाकळ्या तयार केल्या आहेत बघा. या सगळ्याच्या या पाकळ्या अशा तयार केलेल्या आहेत. आता ह्याच्यासाठी आपल्याला आधार पण घ्यावा लागतो. हा हिरवा आधार असतो. तर हिरवा आधार म्हणजे बाहेर पाकळीच्या फुलाच्या बाहेरचा भाग. तर ह्याच्यासाठी सुद्धा आपण जे माप या फुलाचं घेतलेलं आहे पाकळीचं तेच घेतलेलं आहे आणि त्याच्याही याचप्रमाणे हिरव्या कागदावरती अशा पाकळ्या कट केलेल्या आहेत. असं हे करून पाकळ्या कट केले या या पाकळ्या. तर यालासुद्धा गोलवाच असतो आधाराला, म्हणून हे चिकटवून घेतलेले आहेत. हे चिकटवताना याचा आतला भाग पांढरा असतो, म्हणून आपण त्याच्याबरोबर हा टिश्यू पेपर घेतला आहे. टिश्यू पेपरची पाकळी का कापलेली आहे आणि ही पाकळी ह्याच्यावर मी चिकटवणार आहे बघा. आणि ही ह्याच्यावर पण चिकटवणार आहे अशीच तिरपी. जो भाग राहिलेला होता जास्तीचा तो सगळा कापून टाकणार आहे. पांढरा भाग दिसायला नको आहे बाहेरून, त्याप्रमाणे कट करायचं आहे. कमी जास्त कट झालं चालतं आहे. ह्या आपल्या हिरव्या पाकळ्या झाल्या. तर ह्याच्यावरती या पाकळ्या आपल्याला चिकटवायच्या आहेत बघा. तर तीन पाकळ्या आपण घेणार आहे. तीन पाकळ्या अशा चिकटवणार आहोत या बाजूनी. या पहा, तीन पाकळ्या चिकटवल्या आहेत बघा, एक दोन तीन. आता पुढचं हे करायचं, फुल आपलं तयार होतं आहे बघा. छान वास असतो बरं का ह्यालाही.
ह्या बरोबर हे तीन पाकळ्या आधी चिकटवल्या आहेत ना, त्याच्या बरोबर मध्यावरती चिकटवायचे बरं काही पाकळी. आता ह्याच्यावरती ह्या हिरव्या पाकळ्या आपण केलेल्या आहेत त्या चिकटवायच्या. बरोबर मध्यावरच आहे आपण. अशा प्रकारे आपलं फुल तयार झाले बघा. हे असं आपल्याला पाहिजे तसा आकार देता येतो, कळीत ठेवता येते, अर्ध अर्धोन्मिलित कळी अशी असं हे करता येतं. बघा कसं छान दिसतंय ना. करून पहा तुम्ही आणि अभिप्राय पण द्या. नमस्कार.